नमस्कार मित्रांनो, ह्या वर्षी आपण पन्नास हजार रुपयाचं शेणखत विकलं. दूध व्यवसाय करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की फक्त आपल्याला दुधावरती काम नाही करायचं किंवा फक्त दूध विकून पैसा कमवायचा नाही. पैसा हा वेगवेगळ्या मार्गानं ह्या व्यवसायात कमवता येतो आणि कमवता आला पाहिजे तरच आपल्याला दूध व्यवसाय हा प्रॉफिटमध्ये चालणार आहे. आता कोणकोणते मार्ग येतात आणि कशा प्रकारे आपण कमवायचं आहे ना, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, शेतकरी आणि टेक्नॉलॉजी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, दूध व्यवसाय करत असताना आहे ना, तीन स्टेजमध्ये आपल्याला पैसा कमवायचा आहे, तीन स्टेपमध्ये पैसा कमवायचा आहे. पहिला का कोणता आहे मित्रांनो, सगळेजण करतात, नव्वद टक्के शेतकरी त्याच्याच मागे आहेत. ते म्हणजे काय, धारा काढायच्या आणि दूध घालायचं आणि पैसा कमवायचा. पहिली सगळ्यात सोपी पद्धत. आणि मी सुद्धा स्टार्टिंगला हेच केलं होतं की आपल्याला स्टेप बाय स्टेप करायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं स्टेप बाय स्टेप करायचं, एकाच टायमिंगला ह्या गोष्टी सगळ्या करायच्या नाहीत. नाहीतर काय होतं की एकाच टायमिंगला जर आपण जर सगळ्या गोष्टी जर करायला गेलो ना तर व्यवसायात येणार लक्ष लागत नाही, नक्की काय करायचं. त्यासाठी पहिल्यांदा काय करायचं, जर तुम्ही जर चालू केला असेल किंवा तुमचा जर ऑलरेडी धंदा असेल ना किंवा चालू करायचा असेल तर मित्रांनो काय करायचं, पहिला टार्गेट आहे आपल्याला दूध काढायचं, प्रॉफिटमध्ये दूध काढायचं. म्हणजे काय करायचं की आपल्या दूध व्यवसायामध्ये आपण दूध काढत असताना म्हणजे दूध विकत असताना आपण तर डेअरीलाच घालणार आहे, आपण रतिबाना तर घालवू शकत नाही कारण आपल्याकडे गाय आहे त्या, त्यामुळे आपण डेअरीला घालणार आहे. त्यामुळे एक आपल्याला ठराविक रक्कम असते ठरलेली, त्यामुळं तिथं काय आपल्याला काहीच घेणं देणं नसतं त्या रकमेचं, कारण डेअरीवाल्याकडून जेवढी रक्कम असते ते आपल्याला भेटत असते. दुसरी गोष्ट कोणती की आपल्या व्यवसायात आपल्या सगळ्यात जास्त खर्च कुठं होतोय ह्याच्याकडे लक्ष द्यायचं. म्हणजे दूध ज्या टायमिंगला आपण विकतो ना त्या टायमिंगला आपल्याला खर्च बघायचा आहे की व्यवसायात आपला खर्च कुठं होतोय सगळ्यात जास्त. पहिली स्टेज असते की तुमच्या गोठ्यामध्ये डॉक्टर किती दिवस येतात, किती वेळा येतात महिन्यातून, हे तुम्ही काउंट करायचं आहे की कशासाठी आले डॉक्टर, काय केली ट्रीटमेंट आणि मेडिसिनवरती किती खर्च झाला आहे. ह्याचा खर्च जर तुम्ही जर बघितला ना तर सगळ्यात जास्त खर्च हा मेडिसिनवरती गोठ्यामध्ये होतो. आणि ह्याच्या आधी पण मी सांगितलं आहे की आपण जर स्वतः ट्रीटमेंट जर करायला शिकलो ना मित्रांनो तर जिथं हजार रुपये तिथं शंभर रुपये, जिथं शंभर रुपये तिथं दहा रुपये खर्च येतो दूध व्यवसायात मेडिसिनवरती, डॉक्टरांवरती. कारण आपल्या गोठ्यामध्ये डॉक्टर हे येतच नाही, तर फक्त इंजेक्शन भरण्यापुरतंच आपण डॉक्टरांना बोलवतो, त्याच्यामुळं आपल्याला मेडिसिनवरती खर्च होत नाही. आणि मला पहिल्यांदा जो प्रॉफिट राहतो ना तो दूध व्यवसायातून दूध विकून सगळ्यात जास्त प्रॉफिट राहतो. आता दुसरा काय आहे की शेण विकून आपल्याला शेण विकता आलं पाहिजे. आता आपल्या इथं ट्रॉलीला चार हजार रुपये रेट आहे, म्हणजे जुगाड आपलं असतं की आठ हजार रुपयाचं जुगाड आहे. त्यामुळं आपण दोन वर्ष झालं शेण विकतोय आणि शेणापासून आपल्याला साधारणतः पन्नास ते साठ हजार रुपये सहज मिळतात एका वर्षात.
आपल्याला शेण विकून सुद्धा पैसा कमवता आला पाहिजे. आता शेणावरती प्रक्रिया पण केली जाते मित्रांनो, प्रक्रिया करून सुद्धा आपल्याला विकता येतं, पण त्याला आपल्याला प्रशिक्षण वगैरे म्हणजे कुठं जर टेक प्रशिक्षण शिकून यावं लागतं आणि नंतर आपण ती प्रक्रिया करून आपण शेणापासून वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य बनवून विकू शकतो. पण साधे सिंपल आहे की डायरेक्ट तुम्ही आपलं ट्रॉलीनं विका, चार हजार रुपये रेट आहे, कुठं साडेचार असेल कुठं पाच असेल, पण माझ्या इथला रेट सांगतो की चार हजार रुपयेनं मी शेणखत ट्रॉलीनं विकतो. त्यामुळे पन्नास ते साठ हजार रुपये मला सहज वर्षाला भेटतात ह्या धंद्यातून. आणि ही रक्कम माझी कशी राहते की ठोकळ रक्कम असते, एक हाती येते, त्यामुळे ही रक्कम वाया जात नाही कुठं. तिसरी गोष्ट आहे मित्रांनो की अजून मी स्टार्ट केलं नाही माझ्या गोठ्यामध्ये कालवडांचं संगोपन. ह्याच्यातून मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रॉफिट राहतं कालवडांचं संगोपन. ज्या टायमिंगला आपण करणार आहे ना मित्रांनो, त्या टायमिंगला शंभर टक्के व्हिडिओ टाकणार आहेत की, कारण आपल्याला कसं आहे की मी ह्याच्या आधी सांगितलं आहे की जोपर्यंत प्रॉपर माहिती घेत नाही आपण त्या गोष्टीची, तोपर्यंत आपण त्याचा गोठ्यामध्ये वापर करत नाही. उगाच मार्केटमधनं जायची, वीस पंचवीस हजार रुपयाची कालवड आणायची आणि सांभाळायची विकायची असं नाही मित्रांनो. सगळ्यात पहिल्यांदा माहिती घ्यायची, ब्रीड बघायचं कोणतं आहे, चांगल्या क्वालिटीची आणायची, त्याला मार्केट पुढं गावल का ह्या हिशोबानं आणायची आणि इंजेक्शन कधी भरायचं, मार्केट कधी येतं, ह्या सगळ्यांचा अभ्यास करूनच आपण त्यांना ए आय करायचं म्हणजे इंजेक्शन भरायचं, जेणेकरून पुढच्या नऊ महिन्यानंतर मार्केट टॉपला असल्यानंतरच आपली गाय विकायला आली पाहिजे, ह्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि जोपर्यंत हा ह्या गोष्टींचा आपण अभ्यास करत नाही ना तोपर्यंत आपण त्या क्षेत्रात उतरणार नाही, कोणत्या की कालवडांचं संगोपन. त्यामुळे माझ्या गोट्यामधली ही घरची कालवड आहे, ती ॲव्हरेज कालवड एक पाच पासष्ट ते सत्तर टक्क्यामधली ही कालवड आहे ती, आणि ही विक्री नसतात मी घरीच सांभाळतो. काय आहे काय जी गोष्ट आहे ना मित्रांनो ती रिअल आहे. त्यासाठी काय करायचं, स्टेप बाय स्टेप आपल्याला गोठ्यामध्ये प्रगती करत राहायचं आहे. असं नाही की तुम्ही एकाच दिवशी किंवा एका महिन्यात एका वर्षात ह्या गोष्टी जर सगळ्या केल्या ना तर काय होतं की लक्ष लागत नाही, कुठं काय करायचं ते लक्ष लागत नाही. आणि आपल्याकडं जे मेन टार्गेट असतं दूध विकायचं म्हणजे दूध व्यवसाय करायचा, ते टार्गेट आपण विसरून जातो आणि भलत्याच टार्गेट आपण फॉलो करतो, म्हणजे कालवडांकडे लक्ष दे, कुठं शेणाकडे लक्ष दे, असं नाही करायचं मित्रांनो. सगळ्या गोष्टीतून पैसा आला पाहिजे ह्या व्यवसायात, तरच आपल्याला दूध व्यवसाय परवडणार आहे. स्टेप बाय स्टेप जायचं, पहिल्यांदा प्रॉफिटमध्ये दूध विकायला शिकायचं, त्यानंतर शेण विकायला शिकायचं आणि त्यानंतर कालवडांवरती काम करायचं. यामुळे काय होतं की ब्रीडिंग ब्रीडिंगचा पण अभ्यास आपला होतो आणि कालवडांपासून येणारा जी रक्कम आहे ती जास्त प्रमाणात येते आपल्याला. त्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवायची की स्टेप बाय स्टेप काम करायचं दूध व्यवसाय, तरच आपला हा व्यवसाय ना प्रॉफिटमध्ये राहणार आहे.